पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तळागाळातील लोकांना न्याय देऊन देशाला विकासाच्या मार्गावर नेलं, असं प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी इथं भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सिद्धाराम हेले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते. या प्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी होते. या प्रसंगी पुढे बोलताना आमदार कल्याणशेट्टी यांनी 1 रुपयांमध्ये पीक विमा, जलजीवनची कामे, रस्ता, आरोग्य, पाणी, वीज आदी योजना चांगल्या प्रकारे राबवले जातात. मागील 75 वर्षात या योजना आपल्यापर्यंत येऊ दिल्या नाहीत, परंतु आता या योजनेचा पुरेपूर लाभ जनतेला होत असल्याचं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी यावेळी बोलताना म्हणाले. दरम्यान या कार्यक्रमात 376 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसंच विविध योजनेच्या माध्यमातून 890 जणांना लाभ देण्यात आला. प्रधानमंत्री मातृत्व योजना, आयुष्यमान कार्ड वाटप, महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळ, आधार कार्ड अपडेट, संजय गांधी निराधार कार्ड वाटप, तहसीलदार उत्पन्न दाखले, PM Kisan, Manorama job card, नवीन आयुष्यमान कार्ड नोंदणी, 7/12 वाटप, बेबी किट योजनेचा लाभ यावेळी घेण्यात आला. या प्रसंगी तहसीलदार किरण जमदाडे, अण्णाराव बाराचारी, शिरीष पाटील, सुधीर माळशेट्टी, मधुकर हिरवे, रामचंद्र होनराव, इरेशा अंबारे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, महेश पाटील, विश्रांत गायकवाड, राजश्री वेणुगुरे, इंदुमती माताटे, सरपंच सरोजा आवारे, वैशाली पाटील, सोमनाथ देशमाने, राजकुमार काकडे, नेताजी खंडागळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं, तर आभार शिवराज माळशेट्टी यांनी मानलं.